हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
उपस्थित phaltan शहरातून तालुक्यातून आलेले माझे सर्व सहकारी, माझे मित्र, भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे सहकारी मित्र, कार्यकर्ते, आज एक वेगळा अद्वितीय असा प्रसंग आहे. सुदाम आप्पांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत घेण्याकरता आम्ही सर्वांनी ठरवलं. आप्पा शहरामधले एक सर्वात ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आणि शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं स्थान, लोकांच्या मनामध्ये त्या मांढरे परिवाराच्या विषयी असताना स्थान, आणि दोन्ही त्यांचे पुत्र कर्तृत्ववान, अतिशय व्यवसायामध्ये धाडसी, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आणि शहरामध्ये रांजल्या गांजलेल्यांना मदत करणारं हे कुटुंब आप्पा सुदाम आप्पांच्या रूपाने phaltanला एक भ्रष्टाचार न करणारी नगर सेवक आणि नगराध्यक्ष त्या काळात phaltan तालुक्याने बघितला. phaltan शहरामधल्या लोकांच्या गरजा, उणीवा सर्व ज्ञात असणाऱ्या आप्पांसारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. निश्चितपणे आम्हा सर्व तरुण वर्गांना त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे. येणाऱ्या भविष्यात phaltan शहराची घडी बसवणं आणि घडी बसवताना ज्येष्ठांचं सगळ्यांचं मार्गदर्शन करणं हे आम्हाला त्याचं भाग्य आम्हाला मिळणार आहे. मला आप्पांना आणि आप्पांच्या सर्व कुटुंबियांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आज घेताना अत्यंत आनंद होत आहे आणि माझे सर्व सहकारी या शहरामधले, ग्रामीण भागामधून आलेले माझे ज्येष्ठ सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. काहीसं भावनिक वातावरण आज या क्षणाला झालेलं आहे. 20-25 वर्ष त्यांचा असणारी त्या ठिकाणी जी मुस्कटदाबी झाली होती आणि एक प्रकारचा श्वास त्यांचा कोंडला होता की सामाजिक काम करणारं व्यक्तिमत्व एखाद्या ठिकाणी कोंडून पडलं आणि कोंडून पडल्यानंतर तिथं त्याला ताकद नाही मिळाली आणि ताकद न मिळाल्यानंतर त्याची घुटमळ होती. ती खऱ्या अर्थाने आप्पांची परवा मी भेटल्यानंतर मला जाणवलं की आप्पांची खऱ्या अर्थाने आप्पा आणि आप्पांच्या कुटुंबाची सगळ्यांची घुटमळ झालेली. त्याला चांगला प्रकारचा श्वास त्या ठिकाणी घेता यावा आणि भविष्यामध्ये चांगलं काम करताना चांगली लोक असणं, ग्रुप आपल्याबरोबर असणं गरजेचं असतं. आणि म्हणून मी ठरवलं की पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा कधी मी इथे येईल तेव्हा मी आपणकडे स्वतः त्यांच्या कुटुंबाची भेट घेईन आणि मगच प्रवेशाचा आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ, अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि आज आपण या ठिकाणी आप्पांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. निश्चितपणे आपण तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. तुमच्या कुटुंबाचा सन्मान संपूर्ण शहर करते आणि आम्ही त्याच्यामागून कुठं वेगळे नसणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीची ताकद दिली जाईल आणि जी आतापर्यंत मुस्कटदाबी झाली किंवा तुमचा श्वास घोटला गेला तर त्याचा योग्य प्रकारे त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता दिली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.